नमस्कार मित्रांनो, मी Tejashree Ketkar seven rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. लग्न जुळवताना आपल्याला अनेक प्रश्न पडतात की आपण लग्नाआधी vadhu var जेव्हा एकमेकांना भेटतात किंवा काही प्रश्न विचारतात ते नक्की प्रश्न काय विचारायचा. आजच्या व्हिडिओमध्ये असाच एक मुद्दा मी डिस्कस करणार आहे. तो तुम्ही शांतपणे आणि मनःपूर्वक ऐका, त्यावर विचार करा आणि त्यानुसार तुम्ही जेव्हा एखाद्या वधूला किंवा वराला भेटायला जाल तेव्हा त्यानुसार त्याच्याशी संवाद साधा. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे श्रद्धास्थानं. प्रत्येक माणूस हा कोणत्या ना कोणत्या गोष्टीवर ही श्रद्धा त्या व्यक्तीची असते. इथे आस्तिकता किंवा नास्तिकता ही गोष्ट नाही. आता काही जणांची धार्मिक श्रद्धा असते की ते धर्माला मानतात, धर्म हे त्यांच्यासाठी महत्त्वाचा असतो. आपल्या धर्माचं पालन करणं, आपल्या धर्माने ज्या काही चांगल्या गोष्टी सांगितल्या आहेत त्यानुसार वागणं, त्यानुसार आचरण करणं, आपल्या धर्मातील किंवा संस्कृतीतील जे सण आहेत त्यांचं पालन करणं, ते सण साजरे करणं हे त्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. धार्मिक श्रद्धांमध्ये एखाद्या देवाबद्दल एखाद्या माणसाच्या मनात श्रद्धा असणं, त्यांनी भक्तिभावाने त्याची पूजा करणं याही गोष्टी येऊ शकतात. आता जर दुसरी व्यक्तीला जर हे पटत नसेल की ठीक आहे धर्म वगैरे सगळं ठीक आहे, पण असं धर्मच महत्त्वाचा किंवा धर्मासाठी काही केलं पाहिजे हे आवश्यक नाही, असं जर तिचं म्हणणं असेल तर झाला, क्लॅशेस सुरू झाले. आता ही श्रद्धा ही फक्त धार्मिक गोष्टींसाठीच मर्यादित असते का? तर नाही. काहींच्या राजकीय श्रद्धा असतात. म्हणजे काही जण हे पॉलिटिकली पॉलिटिकल गोष्टींमध्ये इतके इन्व्हॉल्ड असतात की त्यांचा काही ठराविक राजकीय श्रद्धा असू शकतात. आता त्यांना पॉलिटिकल इंटरेस्ट समोरच्या व्यक्तीचा काय आहे, त्यांना कोणती विचारसरणी ही योग्य वाटते हेही समजून घेणं आवश्यक आहे. कारण आता तुम्ही म्हणाल पॉलिटिक्सचा आणि आपल्या वैयक्तिक आयुष्याचा काय संबंध? मित्रांनो, आता आजकालचं राजकारण लक्षात घेता, आजकालची सामाजिक परिस्थिती लक्षात घेता पॉलिटिक्स हा आपल्या आयुष्याचा एक भाग झालेला आहे. आपण काय विचार करतो, आपली काय विचारसरणी कशी आहे, यानुसार आपला पॉलिटिकल कल काय आहे हेही ठरत असतं. बरेचदा हा पॉलिटिकल कल समजून घेण्याचाही प्रयत्न आपण केला गेला पाहिजे. कारण एखाद्या व्यक्तीचं म्हणणं, कारण पॉलिटिकल पार्टीज किंवा ज्या असतात त्यांची मतंही वेगळी असतात, बरोबर आहे. आता जर एखादी व्यक्तीचं एखाद्या पॉलिटिकल पक्षाकडे कल असेल म्हणजे त्या पक्षाचे विचारसरणी त्या व्यक्तीला शंभर टक्के पटत असणार, बरोबर आहे. आणि जर ते तुम्हाला पटत नसेल तर तुमच्या आचार विचारांमध्ये सुद्धा क्लॅशेस येऊ शकतात. आता त्या व्यक्तीचा जो पॉलिटिकल कल आहे किंवा पॉलिटिकल श्रद्धास्थानं काय आहेत हे आपण आधीच समजून घेणं आवश्यक आहे. त्याच्याशी आपण कोपअप करू शकतो का यावरही विचार करणं आवश्यक आहे. ती व्यक्ती किती फ्लेक्झिबल आहे तिच्या विचारांबद्दल यावरही डिस्कस होणं आवश्यक आहे. म्हणजे पॉलिटिकल मतं ही वेगवेगळी असू शकतात, श्रद्धास्थानं वेगवेगळी असू शकतात, पण तुम्ही दोघं किती फ्लेक्झिबल आहात हेही तपासून घेणं आवश्यक आहे आणि लग्नाआधी हे प्रश्न एकमेकांना विचारणंही महत्त्वाचं ठरतं. आता काहींची काही वेगवेगळ्या विचारसरणी असतात, म्हणजे एखादी व्यक्ती ही लेफ्टिस्ट असते किंवा एखादी रायटिस्ट असू शकते, एखाद्याची मधल्या मधली विचारसरणी असते. अशा विचारसरण्याही तुम्ही समजून घेणं हे आवश्यक आहे, कारण तीही त्यांची श्रद्धास्थान आहे. आता या चुकीचं बरोबर हे वैयक्तिक मतमतांतर याच्यात असू शकतात, पण तुमचा संसार चांगला व्हावा यासाठी हे समजून घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, तुमचं देशाबद्दल काय मत आहे हेही आत्ता महत्त्वाची गोष्ट आहे जी तुम्ही लग्नाच्या डिस्कशन्समध्ये समजून घेणं आवश्यक आहे, कारण तोही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आत्ता संसार करण्यासाठी देशावर प्रेम असणं महत्त्वाचं आहे का नाही, त्या देशाबद्दल आपण काय विचार करणं हे महत्त्वाचं आहे का नाही, असा प्रश्न तुम्हाला पडला असेलच की देशाचा काय संबंध संसारात. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीचा संसाराशी संबंध आहे. डिरेक्टली इनडिरेक्टली प्रत्येक गोष्ट ही आपल्या आयुष्याशी निगडीत आहे. आपण देशाचा विचार करतोच की, मग आपण आपल्या देशाकडे पॉझिटिव्हली बघतो का निगेटिव्हली बघतो यावर ही आपली विचारसरणी अवलंबून असते. रादर आपल्या विचारसरणीवर आपला दृष्टिकोन अवलंबून असतो. तोही समोरच्या व्यक्तीने समजून घेणं महत्त्वाचं असतं किंवा आपण समोरच्याचा दृष्टिकोन समजून घेणं आवश्यक असतं. हे दृष्टिकोन जर आपल्याला समजले तर ती व्यक्ती समजायला आपल्याला सोपं जातं. आणि यासाठी जेव्हा तुम्ही लग्नाआधी vadhu किंवा वरांना भेटायला जाता तेव्हा त्यांची श्रद्धास्थानं काय आहेत, त्यांची श्रद्धा कशावर आहे, त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांची वैयक्तिक प्रिन्सिपल्स काय आहेत, या बाबतीत त्यांना जरूर विचारा. तुमचीही वैयक्तिक मतं काही असतील तर ती त्यांना सांगा. वैयक्तिक प्रिन्सिपल्स, श्रद्धास्थानं यावर व्यवस्थित डिस्कशन करा. यात मतमतांतर असू शकतात, पण लग्न झाल्यानंतर या सगळ्याचा सुवर्ण मध्य कसा साधायचा आहे हेही तुम्ही समजून घेऊन डिस्कस करा. हे वेवलेंथ जुळणं वगैरे असतं ना, हे यावरच अवलंबून असतं. ही वेवलेंथ जी काय आहे ती जर आपल्याला जुळावी असं वाटत असेल तर यासाठी व्यक्तीची प्रिन्सिपल्स काय आहेत, श्रद्धास्थानं काय आहेत हे समजून घेणं महत्त्वाचं असतं. मग काय मित्रांनो, कधी तुम्ही वधूवरांना भेटायला जाल तेव्हा हा प्रश्न नक्की विचारणार ना? नक्कीच विचारा, याचा तुम्हाला फायदाच होणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा. आपलं channel seven rounds infotainment subscribe केलं नसेल तर ते सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही तुम्हाला भेटणार आहोत, त्यामुळे आमचे व्हिडिओज पाहत राहा, आमच्याशी कनेक्टेड राहा. सबस्क्राईब चॅनल केल्यानंतर बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.